अमावस्येची तारीख सोमवारी किंवा शनिवारी आली तर तिचे महत्त्व आणखी वाढते. जर ती सोमवारी पडली तर तिला Somvati amavasya म्हणतात. मंडळी, आपल्या धर्मात Amavasya तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. असे म्हणतात की या दिवशी उपवास केल्याने सौभाग्य आणि आनंद मिळतो. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दानधर्म करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदा पंचांगानुसार या वर्षातील शेवटची Somvati amavasya पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील Amavasya तिथीला येणार आहे. ही तारीख 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 4:01 सुरू होईल आणि 31 डिसेंबर रोजी पहाटे 3:56 संपणार आहे. अशा परिस्थितीत उदय तिथीवर आधारित Somvati amavasya 30 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त 5:24 ते सकाळी 6:19 असणार आहे. याशिवाय सूर्योदयाच्या वेळीही स्नान करता येते. स्नानानंतर दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. यामुळे जीवनातील अनेक अडचणी कमी होतात. पितृदोष असेल तर तुम्ही काय करू शकता? जीवनात कोणत्याही पशु पक्षीला त्रास देऊ नका. एखाद्या असह्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अवमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्याच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे पितर प्रसन्न होतील. सोमवती अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करू शकता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. सोमवती अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अवश्य अर्पण करावीत. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणाने जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. मंडळी, सोमवार हा भगवान शंकराचा वार, परंतु शंकराची एकट्याची पूजा करण्याचा आपल्याकडे प्रघात नाही. शिव आणि शक्ती या दोहोंची एकत्रित पूजा केली जाते. सोमवती अमावस्येला देखील शंकर पार्वतीची पूजा केली जाते. तसेच तुळशीचे देखील पूजन केले जाते. तुळशीला हरिप्रिया असे देखील संबोधले आहे. म्हणजेच हरी आणि हर या दोहोंची कृपा व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला तुळशी पूजा अवश्य करा. या दिवशी 108 वेळा तुळशीची परिक्रमा करणे फायद्याचे ठरते.
त्याचबरोबर ओंकार मंत्राचा जप करणे, सूर्यनारायणाला अर्घ देणे या सर्व गोष्टी कराव्या. इतकं सर्व करणे जमणार नसेल तर फक्त तुळशीला 108 वेळा प्रदक्षिणा घालणे तुम्हाला लाभदायक ठरू शकते. आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये Somvati amavasya भाग्याची Amavasya असल्याचे सांगितले आहे. या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचे महत्त्व आहे. नदीत किंवा तीर्थक्षेत्री स्नान करणे भाग्याचे मानले जाते. त्याचसोबत गोदान, अन्नदान, ब्राह्मणाला भोजन आणि वस्त्रदान हे दान करणे पुण्याचे मानले आहे. सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, त्यामुळे याला अधिक महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करण्याला या दिवशी महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करणे शक्य नसेल तर घराजवळील कुंडात स्नान करावे आणि भगवान शिव, पार्वती आणि तुळशीची मनोभावे पूजा करावी. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांडवांच्या संपूर्ण आयुष्यात एकदाही सोमवती अमावस्येचा योग आला नाही, याची पांडवांना नेहमी खंत राहिली होती. मंडळी, सोमवती अमावस्येला या अशा काही गोष्टी आहेत ज्या करणे टाळावे. कधीही कोणाचाही अनादर करू नये. पण ज्योतिषशास्त्रात सोमवती अमावस्येच्या दिवशी चुकूनही अपमान करणे अत्यंत वाईट मानले जाते. या दिवशी कोणाचेही मन दुखवणे टाळावे. अशा वेळी लहान किंवा मोठ्यांशी बोलताना कडवट शब्द वापरू नयेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी चुकूनही स्मशानभूमीत जाऊ नये. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करताना झाडाला स्पर्श करू नये असे सांगितले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी उशिरापर्यंत झोपण्याऐवजी सकाळी लवकर उठले पाहिजे. या दिवशी मांस आणि मदिराचे सेवन टाळण्याचा सल्ला दिला जातो. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी नखे कापू नयेत. तर या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान व पूजा करावी. या दिवशी व्रत ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी गरजूंना दान दिल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. अशा स्थितीत सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करून पूजा करावी. असे शक्य नसेल तर किमान मांसाहार तरी करू नये. हे नियम पाळल्यास तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट कार्यक्षम होईलच, तसेच तुम्हाला पैशाचीही अडचण येणार नाही. सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. त्या दिव्यात लाल रंगाची वात घाला आणि त्यात केशर टाका. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मी कृपेने माणसाला धनसमृद्धी मिळते. दुःखांपासून मुक्ती मिळवण्याचा उपाय म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळावी, नंतर काळ्या मुंग्यांना खायला घालावी. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, दुःख नाहीसे होते आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. मंडळी, सोमवती अमावस्येची एक कथा देखील प्रचलित आहे. एक गरीब ब्राह्मण कुटुंब होते. त्या कुटुंबात पती पत्नी शिवाय एक मुलगी राहत होती. ही मुलगी वयात आली तरी तिचे लग्न होत नसे. याबाबत तिच्या वडिलांनी एके दिवशी घरी आलेल्या ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले.
त्यानंतर साधूने तिचा हात पाहिला असता तिच्या हातावर विवाहाच्या रेषा नसल्याचे सांगितले. दरम्यान वडिलांनी यावर उपाय काय करावा असे विचारले. त्यावेळी साधूने सांगितले की बाजूच्या गावात एक सोनी नावाची धोबीन राहते. ही स्त्री तिच्या मुला आणि सुनेसोबत राहते. धोबीन स्त्री सुसंस्कृत आणि आपल्या पतीशी एकनिष्ठ आहे. त्यामुळे तुमच्या मुलीने तिची सेवा केली आणि धोबिनीने तिच्या भांगाचे कुंकू तुझ्या मुलीच्या डोक्याला लावले तर तुझ्या मुलीच्या आयुष्यातील सर्व दोष दूर होतील. त्यानंतर ब्राह्मणाने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली. त्यानंतर मुलीने धोबिनीची सेवा करण्यास सुरुवात केली. ही मुलगी दररोज पहाटेच्या अंधारात येऊन सगळी कामं करत असे. यावर एक दिवस धोबीन स्त्री तिच्या सुनेला म्हणाली की दररोज सकाळी सर्व कामे करतेस, कळत देखील नाही. यावर सून म्हणाली, मी नाही करत, मला तर वाटले तुम्ही करता. दोघीही कामे करत नाहीत, मग कोण कामे करत असेल असा प्रश्न त्या दोघींना पडला. त्यानंतर त्यांनी लक्ष देण्याचे ठरवले. त्या दरम्यान ब्राह्मणाची मुलगी येते आणि कामे करते. ती काम करून घरी परतत असताना सोनी तिला अडवते आणि माझ्या घरी येऊन तू काम का करतेस अशी विचारणा करते. त्यावर ब्राह्मणाची मुलगी संताने सांगितलेली सर्व गोष्टी त्या सोनी धोबिनीला सांगते. त्यानंतर ही सर्व गोष्ट ऐकल्यानंतर धोबीन तिच्या भांगाचे कुंकू त्या मुलीच्या भांगात भरते आणि त्याचवेळी धोबिनीच्या आजारी असलेल्या नवऱ्याचे निधन होते. त्यावेळी ब्राह्मणीला ती निघून जाताना एक पिंपळाचे झाड दिसते. योगायोगाने त्या दिवशी Somvati amavasya असते. दरम्यान धोबीन त्या पिंपळाच्या झाडाला 108 वेळा प्रदक्षिणा मारते आणि नंतर पाणी पिते. ती हे करताच तिच्या नवऱ्याच्या जीवात जीव येतो. त्यामुळे या व्रताचे पालन करणाऱ्याला शाश्वत फळ मिळते अशी मान्यता आहे. असे म्हणतात की सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला फेरे मारल्याने आयुष्यात सुख आणि सौभाग्य लाभते.